नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की उद्या म्हणजे रविवारी गुरुप्रतिपदा आहे. तर माघ कृष्ण प्रतिपदा या तिथीला श्री गुरुप्रतिपदा असे म्हणतात. तर दत्त महाराज त्यांचं नुसतं जरी नामस्मरण जरी केलं ना आपण तरी ते प्रसन्न होतात, ते असे देवता आहेत. तर श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्तप्रभू त्यांचे दुसरे अवतार आहे आणि त्यांचा जन्म आंध्र प्रदेशमधल्या पिठापूरमध्ये झालेला होता. श्री नरसिंह सरस्वती महाराज हे दत्तप्रभूंचे तिसरे अवतार, यांचा जन्म लाड कारंजे या गावात झाला होता. आणि श्रीपाद श्रीवल्लभ यांचे उत्तरावतार म्हणजे आपले लाडके Shri Swami Samarth महाराज. श्री दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी याच दिवशी शैल्यगमन केले होते. गुरुप्रतिपदा याच दिवशी महाराज कर्दळीवनात गुप्त झाले होते. निजगमनास जाताना त्यांच्या निर्गुण पादुका त्यांनी श्री क्षेत्र गाणगापूर येथे सेवेकरिता ठेवलेल्या होत्या आणि ते मल्लिकार्जुन क्षेत्री जाऊन अदृश्य झाले. मुख्य म्हणजे त्यांनी देह ठेवलेला नाही, ते अदृश्य झालेले आहेत. गुरुप्रतिपदा हा दिवस खूप मोठा आणि अलभ्य लाभ घेऊन येणारा आहे. आपला स्वामी परिवार आणि दत्त संप्रदायामध्ये हा खूप मोठा दिवस आहे आणि आज म्हणजे उद्या गुरुप्रतिपदेच्या दिवशी खूप मोठा उत्सव साजरा केला जातो. क्षेत्र गाणगापूर इथल्या पादुका अनंत विलक्षण आहेत. ह्या पादुका कशापासून बनवल्या आहेत त्या कोणालाच माहिती नाही आणि त्यांना विशिष्ट असा आकारही नाही आहे, म्हणून त्यांना निर्गुण पादुका असं म्हणतात. या निर्गुण पादुकांना कधीच पाण्याचा स्पर्श होत नाही आणि त्यांना केशर आणि अत्तरानेच लेपन केले जाते. अशी ही तिथी खूप पुण्य असल्या कारणाने आपण हा दिवस खूप मोठ्याने साजरा करायचा आहे. जरी तुम्हाला मोठ्याने साजरा करायला जमला नाही तर आपण उद्या काय काय सेवा करायची आहे ते महत्त्वाचं आहे. आपण काय सेवा करायची आहे ते आपण आता बघणार आहोत. तर उद्या तुमच्याजवळ जर स्वामींचं केंद्र किंवा मठ असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर आपल्याला जाऊन त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि जाताना नारळ आणि खडीसाखर घेऊन जायला आणि तिथं ठेवायला विसरू नका. तर बघा, तुम्हाला तुम्ही जर तुमच्या देवघरातच पूजा करणार असेल तर ठीक आहे, सेपरेट चौरंग मांडायची गरज नाही. पण ज्यांना मांडायचं आहे त्यांनी एक छान चौरंग घ्यायचा आहे, त्यावर लाल वस्त्र घालायचं आहे. तुमच्याजवळ स्वामींची मूर्ती, फोटो किंवा दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो जे काही असेल ते तुम्हाला त्या चौरंगावर ठेवायचं आहे. त्या अगोदर तुम्हाला गणपती बाप्पांना अभिषेक घालून तिथं स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडं स्वामींची मूर्ती असेल, महाराजांची मूर्ती असेल, दत्त महाराजांची, तर त्यांच्यावरही तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर तो छान पुसून घ्या आणि हळद कुंकू, हिना अत्तर जर तुमच्याकडे असेल, अष्टगंध, हे सगळं लावा आणि मग त्या मूर्ती किंवा ती फोटोची स्थापना तुम्ही चौरंगावर करू शकता. तुम्ही जेव्हा अभिषेक करणार आहात तेव्हा अभिषेक करताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम चिरंजीविने नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि मग अभिषेक करायचा आहे. किंवा Shri Swami Samarth हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा गुरु गायत्री मंत्र जो आहे ओम गुरुदेवाय विद्महे परब्रह्माय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात, ह्याच्यामधले कुठलेही मंत्र तुम्ही म्हणून अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही छान पूजा करून घ्या. या दिवशी तुम्हाला गुरुचरित्राच्या पोथीचं पण पूजन करायचं आहे, आपल्या सारामृत पोथीचं पण पूजन करायचं आहे. तुम्हाला जर चाफ्याची फुलं मिळाली तर तुम्ही नक्की अर्पण करा. तर उद्या तुम्हाला पहिली गणपतीची आरती, मग नंतर दत्त महाराजांची आरती, स्वामींची आरती अशी म्हणायची आहे. तुम्हाला शक्य झालं तर datta bavanni किंवा घोर कष्टोद्धरण किंवा siddha Mangal strotra हे उद्या नक्की म्हणा. तुम्हाला या दिवशी गुरुचरित्राचा 51वा आणि 52वा अध्याय तुम्हाला न चुकता वाचायचा आहे. तुम्ही इथे संक्षिप्त गुरूचरित्र पण वाचू शकता. हे बघा, हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. रविवार आहे, असं नाही की आता जॉब आहे, स्कूल आहे, टिफिन डबा काही आहे, तर तुम्ही ह्या दिवशी जेवढी जमेल तेवढी दत्त महाराजांची, आपल्या स्वामींची छान सेवा करा. हे बघा, जेव्हा तुम्ही पोथी वाचाल ना तेव्हा घाई गडबड अजिबात करू नका. शांतपणे, शांतपणे म्हणजे हळूवार आणि मोठ्याने वाचा, जेणेकरून घरातल्या सगळ्यांच्या ते शब्द किंवा त्या ओळी कानावरती पडतील. तर तुम्हाला नैवेद्य म्हणून उद्या वरण भात, भाजी पोळी, कोशिंबीर, चटणी काही तुम्हाला जमेल ते गोड करून दाखवा. पुरणपोळी केली तर अतिउत्तम, नसेल जमत तर काही पण गोड करा. पंचपक्वान्न करण्याची खरंच काही गरज नाही आहे. फक्त तुम्हाला एक सांगायचं आहे ते म्हणजे घेवड्याची भाजी दत्त महाराजांना खूप प्रिय आहे, ती उद्या नक्की करा. आणि हे सगळं करून तुम्ही दुपारी 12च्या आत नैवेद्य दाखवा. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला स्वामींना बेसन लाडवाचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही दाखवल्यानंतर एका डब्यामध्ये तुम्ही तो घालून ठेवा आणि पूर्ण रात्र म्हणजे अहोरात्र तो स्वामींच्या पुढे असून दे आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी पूजा झाल्यावर तो उघडा आणि घरातल्यांना तुम्ही हा प्रसाद म्हणून तुम्ही देऊ शकता. तर उद्याच्या दिवसाला खरंच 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 खूप महत्त्व आहे आणि तुम्ही दत्त महाराजांची, आपल्या स्वामींची जेवढी सेवा करता येईल तेवढी नक्की करा. सकाळ संध्याकाळ आरती करा, धूप घालायला मात्र विसरू नका सकाळ संध्याकाळ, आणि एक तुपाचा दिवा पण लावायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. Shri Swami Samarth.